नमस्कार मित्रांनो, मराठा ओबीसी प्रश्न सुटणार असेल तर आम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत एकत्रित यायला आवडेल. पण मनोज जरांगे हे मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण हवं, एसबीसी नको, EWC नको म्हणत असतील तर जे राज्यातील गरजवंत मराठ्यांच्या गरजेचे आहे ते जर टाळणार असतील, राज्यातील ओबीसींचा सरपंच, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर जरांगेंच्या मागणीमुळे होणार नसेल तर पंकजाताई तुम्हाला हे आवडणार आहे का, असा सवाल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतची दरी मिटली पाहिजे असे म्हणून पंकजा मुंडे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे मैत्रीचा हात पुढे केला होता. त्यावर बोलताना लक्ष्मण हाके यांनी पंकजा मुंडे यांनाच सवाल केले आहेत. लक्ष्मण हाके म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतची दरी मिटवण्यासाठी फराळ किंवा चहापानावर संपेल इतका सोपा हा विषय नाही. जरांगे पाटील आमचे दुश्मन नाहीत, त्यामुळे आम्हाला देखील हे आवडेल. त्यांच्यासोबत चहापान करायला मी तर म्हणेल त्यांनी आमच्या घरी यावं किंवा आम्ही त्यांच्या घरी जाऊ किंवा मग पंकजाताई आणि जरांगे पाटील दोघांनीही आमच्या घरी यावं, आमचं काही म्हणणं नाही. चहापान किंवा फराळ करून ओबीसीचे प्रश्न संपणारे नाहीत. ओबीसींच्या प्रश्नाचं, आरक्षणाचं धोरणाचं काय? प्रश्न हा वैयक्तिक नाहीये, कोणाच्या लेकी बाळाचे लग्न नाही. ओबीसीच्या अधिकार हक्काचा प्रश्न आहे, तो चहापानाने सुटणार आहे का? त्यामुळे हे सगळं गोलमाल आहे. जरांगे यांची मागणीच बेकायदेशीर आहे. या मागणीला महाराष्ट्रामधील ओबीसी कडाडून विरोधच करेल असे लक्ष्मण हाके म्हणाले. एकंदरीतच पंकजाताई मुंडे यांनी जरांगे पाटील यांच्यासोबत मैत्रीचा हात पुढे केला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.